कोण कोण लाईव्ह आहे या लाईव्ह. जेवण वगैरे झालं का तुमचं? या लाईव्ह, कमेंट्स करा. बोलू थोडं, गप्पा गोष्टी करू. जे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी या लाईव्ह, बोला थोडंसं, बोलू आपण. या लाईव्ह. जेवण वगैरे झालं का नाही सांगा तुमचं. आरती इंगळे हाय. जेवण झालं का? या लाईव्ह. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जेवण वगैरे झालं का तुमचं? लाईक करा. जे कोणी नवीन असेल, जॉईन झालेलं असेल नवीन लाईव्हला, त्यांनी सबस्क्राईब करा. बोलू थोडं, या जॉईन वा.
तुम्ही कुठून बोलतात? कोणत्या शे शहरातून बोलतात, सिटीतून बोलतात? दीपक चिल hi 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 friend hi. कुठून बोलतात तुम्ही? कोणत्या सिटीतून बोलतात? कमेंट्स करा, बोलू थोडं, गप्पा मारू. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. Hi so sad. Akola, Aarti Ingale, Akola. हो, माहिती आहे मला. It's so sad. Hi so sad. Hi so sad म्हणजे मला नाही समजलं. लाईक करा. जेवण वगैरे झालं का तुमचं? Where are you from? मी पुण्यातून बोलते. पुणे, महाराष्ट्र. जेवण झालं का? अथर्व, जेवण झालं का? नाही, आत्ता आमचं जेवण व्हायचं अजून. तुमचं झालं का सांगा. कुठून बोलतात तुम्ही? पुण्यात. पुण्यात कुठं? हो, ओके ओके. पुण्यातून कुठं? पुण्यातून कुठं? वेरोडा. कल्याणीनगर माहिती आहे का? कल्याणीनगर तिथून. ओळखता का? हो, ओळखते मी अकोल्याला. हो, कृषीनगर ओळखते. मी पुण्यातून बोलते. व्हिडिओला लाईक करा, लाईव्हला लाईक करा प्लीज. जे कोणी नवीन असेल, जॉईन झालेलं असेल त्यांनी सबस्क्राईब करा. लाईक एकच आहे, लाईक करा प्लीज. जेवण आत्ता व्हायचं आहे आमचं, अजून झालेलं नाही आहे. तुमचं झालं का सांगा. आरती इंगळे आत्ता पण अकोल्यामध्येच आहे का? हाय हाय. Good morning. आता गुड नाईटचा टाईम आहे, गुड मॉर्निंगचा नाही आहे. <laughs> ओके, पुण्याला आहे का आत्ता? ठीक आहे. काय हाल आहे? काय हाल आहे? मस्त आहे सगळं. तुमची तर सांगा, पाऊस वगैरे आहे का नाही? लाईक करा प्लीज. लाईक एकच आहे.
लाईक प्लीज, सबस्क्राईब पण करा. संभाजीनगर, ओके. आप मुंबई से हो? नहीं, मैं पुणे से हूँ, पुणे. हो, <laughs> अकोल्यामध्ये सुदेश किराणा शॉप आमचंच आहे. अजून बोला. आरती इंगळे, जेवण झालं का तुमचं? हाय शिवराज, हाय. कुठून बोलतात तुम्ही? कोणत्या सिटीतून बोलतात? कोणत्या शहरातून बोलतात? प्लीज कमेंट्स करा, सांगा. मी पुण्यातून बोलते. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. अजून बोला, काय म्हणतात? ओके, काय दिन डीत दिंडीत म्हणजे मला नाही समजलं. मी येणार आहे पुण्याला. ओके, या, ठीक आहे. ते मला समजलं नाही नीट काय ते. पुण्याला येणार येणार आहे एवढं तर समजलं, पण बाकीचं समजलं नाही मला. जेवण झालं का? मंदार, मंदार, जेवण झालं का? नाही, आत्ता आमचं होणार आहे जेवण. तुमचं झालं का? आम्हाला जेवायला टाईम आहे अजून. पंढरपूर, पंढरपूरला. ओके. इथं मला नाव थोडंसं समजत नाही काय त्यांचे, म्हणून नाव नाही घेते मी, पण मला समजलं पंढरपूर. ओके, ठीक आहे. लाईक पण करा प्लीज. अजून बोला, काय म्हणतात? पाऊस वगैरे आहे का नाही तुमची इथं? पुण्यात आहे थोडा थोडा पाऊस. दोन तीन दिवस झाला पाऊस आहे, म्हणजे येतोय जातो एकदम थोडासा नॉर्मल.
हो आहे ना राणीताईसोबत, हो आहे कॉन्टॅक्ट. आत्ता मुंबईला आहे राणीताई. आहे कॉन्टॅक्ट माझा. अजून बोला. आरती इंगळे, तुम्हाला एक म- म्हणजे बाळ आहे ना, मुलगा का मुलगी मला नाही माहिती, पण झालेलं मी असं ऐकलं आहे. सबस्क्राईब पण करा व्हिडिओला प्लीज.
सॉरी, माझा आवाज येतो का नाही काय माहीत नाही, का तर इथं नेटवर्क प्रॉब्लेम आहे. इतके वेळ मी <laughs> बोलते, पण मला कळालं, समजलं की माझा आवाज नाही तुमच्यापर्यंत येत. आत्ता येतोय का माझा आवाज? आवाज म्यूट झाला इथनं. बोला, तुम्ही कोणत्या शहरातून बोलतात, कोणत्या सिटीतून बोलतात? तुम्ही प्रश्न विचारा म्हणजे मला तसं बोलता येईल. प्लीज जॉईन व्हा. कोण कोणी त्यांनी लाईव्ह या. जे जे नवीन आहे चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा प्लीज. बोला, अजून काय म्हणतात? या लाईव्ह पटकन जॉईन व्हा. लाईव्ह लाईव्ह जॉईन करा प्लीज. बोला अजून. या लवकर सगळ्यांनी लाईव्ह. लाईव्ह आलात तुम्ही, कमेंट्स केले तर मला बोलता येईल. आज नैतिक झोपलाय खूप लवकर.
जेवण झालं का? आरती इंगळे, जेवण झालं का? नाही, आमचं आत्ता होणार आहे जेवण. तुमचं झालं का? आमचं आत्ता करायचं आहे जेवण. तुमचं जेवण झालं का सांगा. बोला अजून काय म्हणता? जेवण व्हायचं आत्ता आमचं. उशीर होतो आमचं जेवण करायला, दहा साडे दहा अकरा वाजते. तुमचं सगळ्यांचं जेवण झालंच असेल. प्लीज लाईक करा. बोला अजून काय म्हणतात? बोला अजून. लाईक करा प्लीज, सबस्क्राईब करा. बोला अजून काय म्हणतात? पटकन लाईव्ह या, जे जे कोण आहे त्यांनी लाईव्ह या, जॉईन व्हा लाईव्ह. बोला अजून. झोप आलेली आहे मला खूप, पण आत्ता जेवण व्हायचं आमचं. जेवण झाल्याशिवाय झोप पण कशी. या प्लीज लाईव्ह.
तुम्ही मला टाईम टाईम सांगा कधी मी लाईव्ह येत जाईन. ज्यावेळेस तुम्ही टाईम सांगता त्यावेळेस येईन. का तर मी ज्यावेळेस लाईव्ह येते त्यावेळेस जास्त व्ह्यूजच नसते तुमचे. कोण असतं लाईव्हला, कोण नसतं. मी दहा साडे दहाला येत जाईल. म्हणजे त्या टायमाला लाईव्ह आलं, दहा साडे दहाला लाईव्ह आलं तर म्हणजे सगळे फ्री असतील, जेवण वगैरे झालेलं असणार ना, म्हणून लाईव्ह आले तर जॉईन तरी होताना. का तर व्ह्यूज जास्त नसतात मग. तुम्हीच सांगा दोन टाईम कोणत्या टायमाला मी लाईव्ह येत जाऊ. दुपारी किती वाजता आणि रात्री किती वाजता? ओके ठीक आहे, दहा साडे दहाला मी लाईव्ह येत जाईल. प्लीज बघत जा लाईव्ह माझे व्हिडिओ बघत जा, शॉर्ट बघत जा, शॉर्ट व्हिडिओ पण बघत जा, लाईक पण करत जा. लाईक पण करत जा व्हिडिओ माझे प्लीज. चला आता भेटू आपण नेक्स्ट लाईव्हला. आता जेवण पण तर करायचं आहे, अकरा वाजायला लागले. भेटू, bye. Bye, good night. Next short मस्त काढता तुम्ही, thank you. Like करत जा प्लीज. शॉर्ट व्हिडिओला पण लाईक करत जा. चला ठीक आहे, आत्ता भेटू आपण नेक्स्ट लाईव्हला. उद्या दहा साडे दहापर्यंत मी येईन लाईव्ह. आत्ता आम्हाला जेवण करायचं आहे, अकरा वाजायला लागले. तर bye, good night, sweet dream, take care, bye bye. Aarti Ingale. Okay, bye. Bye bye.